एखादा मुलगा जो शेतीत शेतकरी कुटुंबातला आहे आणि तो शेतीच्या अवतीभोवतीच त्याचं आयुष्य गेलेलं आहे, त्याला खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात.
बरोबर.
तुम्ही बघा आता खेड्याखेड्यात डेव्हलपर तयार झालेले, जुगाड म्हणतात बघा त्याला, त्या जुगाडामधून काहीतरी एक मस्त असं काहीतरी भांडार बनवतात.
हा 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 काहीतरी हा जुगाड करून ते.
तर तसे काही प्रयोग मी मला इंटरेस्ट होता त्याच्यात. त्याच्यामधले तुम्ही बारकावे काढा, कोणत्या जातीचे हे बैल आहेत, कोणत्या जातीची ही गाय आहे, कोटी कोटी लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचलेले असतात.
हो हो जातो जातो.
मग मी म्हणेल की खरं पोटेन्शियल तर त्याच्यातच आहे.
त्याच्यात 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 तुमची म्हणजे तुम्ही जर रॉ म्हणजे असं नॉर्मल शूट करून जर तुम्ही अपलोड केलं तर इतके लोक पाहतात.
मग तो <laughs> कॅमेरा नुसता इकडे तिकडे फिरतोय, पण तरी त्या कंटेंट मध्ये पॉवर आहे सर.
तर चॅनल चालू करण्याची काय प्रक्रिया, म्हणजे त्याला अं, काय काय इक्विपमेंट लागतात आणि ते इक्विपमेंटला कमीत कमी खर्च किती येतो? व्यक्ती अं, हा, तो तो किती अर्निंग करू शकतो जास्तीत जास्त आणि कमीत कमी?
आपल्याकडे आलं लक्षात मला तुम्हाला काय म्हणायचं, खूप अर्निंग खूप अर्निंग करू शकतो, खूप कोट्यावधीमध्ये अर्निंग करू शकतो.
म्हणजे तो आपला मेन विषय असा होता की आ, आपण ज्या क्षेत्रात आता तुम्ही अं, मी आपण ज्या क्षेत्रात काम करतो या क्षेत्रात शेतकऱ्यांच्या मुलांना किंवा प्रत्यक्ष शेतकरी जरी तो चाळीस पंचेचाळीस पन्नास वर्षाचा जरी असला किंवा एखादी महिला जरी असली तर ती या सोशल मीडियाच्या युगामध्ये सोशल मीडियाच्या माध्यमातून अं, तिचं कसं ती अं, म्हणजे उदरनिर्वाह किंवा त्याच्यातून पाच हजार, सात हजार, दहा हजार किंवा त्याच्यापेक्षा जास्त काय जे असेल तर ती कसे कमवू शकते?
हम्म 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 कसे कमवू शकतो आपण. आता जर का काही उदाहरणं पाहिले ना, सध्या सोशल मीडियावरती खूप चांगले चांगले उदाहरणं आहेत. मी मोजके एक दोन तुम्हाला सांगेल बरं का. एक इंडियन फार्मर नावाचं एक चॅनल आहे बा, संतोष जाधव, अत्यंत नावाजलेलं चॅनल आहे.
हा, संतोष जाधव.
इवन तो मी तर म्हणेल की युट्यूबचे जे मीटअप होतात त्या मीटअपमध्ये पण त्यांना बोलवलं जातं, इतकं चांगलं ते चॅनल आहे.
हा, बोलवलं.
आणि त्यांची जर का सुरुवात पाहिली ना आपण, आता मी फार आधीपासून बघतोय युट्यूबमध्ये ह्या गोष्टी, कारण मला खरं सांगायला आवडेल की ज्यावेळेस मोजके हजार दोन हजार चॅनलच होते अख्ख्या वर्ल्डमध्ये, महाराष्ट्रात वर्ल्डमध्ये, अख्ख्या वर्ल्डमध्ये माझं दोन हजार अकराचं लॉग इन आहे युट्यूबला, <laughs> अकरा बाराचं लॉग इन आहे.
हम्म. महाराष्ट्रात, वर्ल्डमध्ये. अरे बाप,
तेव्हा तेव्हा मॉनिटायझेशन आहे ना, डायरेक्ट मॉनिटायझेशन होतं.
लगेच होतं का?
म्हणजे तुम्ही चॅनल ओपन केलं, ऍड सुरू त्या पहिल्या दिवशीपासून, तेव्हापासूनच आपलं काम आहे.
लगेच मॉनिटायझेशन.
सो ते करत असताना हे यांचे हे चॅनल येताना पाहिले तुम्ही, इंडियन फार्मर, म्हणजे मी काय हे नाही आहे, पण मी ते बघितलं की हे आले, त्यांनी ग्रोथ केली, त्यांच्यासोबत माझी ग्रोथ चालू होती वैयक्तिक, असं नाही.
हा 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 म्हणजे सगळे तुमच्या समोर आले. हा हा
तर इंडियन फार्मरचा विषय आपण करतोय, तर तो एक चॅनल आहे सध्या युट्यूबवरती, फेसबुकवरती त्यांचं पेज पण आहे.
हा हा. हम्म.
ते झालं. त्याच्यानंतर काही इन्फ्लुएन्सर आहेत जे शेतीशी निगडीत काही रील्स बनवतात किंवा व्हिडिओज बनवतात आणि त्याच्या माध्यमातून ते पैसे कमवतात. काही असे चॅनल आहेत की जे केवळ शेतीमध्ये लागणारे अवजार तेवढेच दाखवतात.
हम्म, हम्म. हम्म.
काही काही चॅनल असे आहेत की फक्त औषधं आणि खतांचा कसा उपयोग करायचा तेवढ्यावरतीच काम करतात.
हम्म.
काही काही चॅनल्स असे आहेत की केवळ हा फार्मिंगच्या संदर्भातलेच, पण त्याच्यातही ना कॅटेगरीज आहेत, माईक बस तेवढा सब्जेक्ट घेऊन त्याच्यावरती काम करतात.
Good farm. मायक्रो मायक्रो सब्जेक्ट घेऊन एकच सब्जेक्ट घ्यायचा आणि
आता इवन मी माझ्यावरूनच सांगेल, ज्यावेळेस शेतकरी मित्र नावाचं चॅनल आपण केलं युट्यूबवरती तयार, त्यावेळेस फार जास्त माहिती मला नव्हती, कारण मी जरी शेतकरी कुटुंबातला आहे तर माझा वाढ इकडं झालेली आहे.
हा इथं काळ इथे गेला तुमचा.
नंतर माझा जो इंटरेस्ट आणि माझा हे जो वाढत गेला तो भाग वेगळा, आणि त्याच्यामुळे आज मला ती आत्मीयता आहे.
हम्म.
पण एखादा मुलगा जो शेतीत शेतकरी कुटुंबातला आहे आणि तो शेतीच्या अवतीभोवतीच त्याचं आयुष्य गेलेलं आहे, त्याला खूप साऱ्या गोष्टी माहिती असतात.
बरोबर.
त्या गोष्टीमध्ये कुठं तरी कदाचित मी कमी होतो. त्याच्यामुळे अं, त्या गोष्टी करत असताना की काय सब्जेक्ट घ्यावा, आम्हाला फार जास्त, मला आता त्या खतांच्या विषयी फार जास्त माहिती त्यावेळेस नव्हती.
हम्म.
तर मग मी ठरवलं की आपण ना यंत्र, जे शेतीमध्ये जे यंत्र असतात ना, मग ते ट्रॅक्टर पासून आता आलेले ते रोटावेटर, ते बारकाले, ते सगळे जेवढे असतील त्या सगळ्यांचा अभ्यास करू, कोणत्या कोणत्या कंपनीचे किर्लोस्कर आहे, हे ते त्या महिंद्रा, सगळ्यांचा अभ्यास करू, त्याचे व्हिडिओज बनवू आणि ते व्हिडिओज प्रोसेस करू.
हा. हा.
तिथून सुरुवात केली आम्ही. मग त्या त्या एका टॉपिकला धरून काम सुरू केलं. मग हळूहळू काय व्हायला लागलं की जे ट्रॅक्टरच्या कंपन्या आहेत त्यांच्याकडनं डायरेक्ट कॉल यायला लागले आपल्याला की सर हा आमचा असा रिव्ह्यू करा, व्हिडिओज करा.
हा. अरे वा, आमच्या ट्रॅक्टरचा रिव्ह्यू करा. वा.
आपण ते पण कामं केले. त्यानंतर जे डेव्हलपर आहेत, आता शेतीमध्ये काम करत असताना ना किंवा जे यंत्र बनवतात, तुम्ही बघा आता खेड्याखेड्यात डेव्हलपर तयार झाले, जुगाड म्हणतात बा त्याला, त्या जुगाडामधून काहीतरी एक मस्त असं काहीतरी भन्नाट बनवत आहेत.
हम्म. हा हा. हा काहीतरी हा जुगाड करून ते.
तर तसे काही प्रयोग मी मला इंटरेस्ट होता त्याच्यात. की चल एक इंजिन आहे, त्या इंजिनला त्यांनी चाकं लावलेत वगैरे वगैरे असं केलंय, मस्त जुगाड केलंय आणि ते शेतकऱ्यांसाठी कामच आहे, आपण ते जाऊन बघितलं पाहिजे, मग त्याचं आपण शूट केलं पाहिजे.
हा.
पण ते ते काही बघितले, तसे काही व्हिडिओज टाकले, ते व्हिडिओज चांगल्या पद्धतीने व्हायरल झाले. आणि जसं की आपण बघतो की युट्यूबमध्ये व्हिडिओ व्हायरल झाले तर पैसा येतो, आणि मग मी म्हणेल की आपल्याला ते व्हायरॉलॉजी हळूहळू लक्षात यायला लागली की कोणतं कंटेंट व्हायरल होऊ शकतो.
हो.
मग तसे काही सब्जेक्ट आपण निवडले. तर तुम्ही जे म्हणता ना की मायक्रो सब्जेक्ट घेऊन काम केलं तर ते एक अत्यंत खूप जास्त लवकर सक्सेस होऊ शकता तुम्ही.
सब्जेक्ट घेऊन तो लवकर सक्सेस होतो.
आता बऱ्याचदा काय होतं ना, काही काही मित्रांना बैलांचीच फार आवड असते आणि बैल किंवा गाई किंवा जनावर पाहिले की त्यांचं म्हणजे काय करून काय नाही असं होत असतं.
आवड असते, बरोबर.
सो why not, अजूनही आपल्याकडे शेतात बैलांच्या मार्फत शेती भरपूर ठिकाणी केली जात आहे. त्याच्यामधले तुम्ही बारकावे काढा, कोणत्या जातीचे हे बैल आहेत, कोणत्या जातीची ही गाय आहे, कोणत्या जातीची ही म्हैस आहे, ही म्हैस किती दूध देते, ही गाय किती दूध देते, दुग्ध व्यवसायात तिचा किती फायदा होऊ शकतो.
म्हैस आहे, बरोबर.
तर जनावर किंवा शेतीशी निगडीत असलेले जनावर यांचा जरी टॉपिक घेऊन तुम्ही चॅनल बनवलं ना, तर मी म्हणेल की ज्यांना त्याच्याविषयी माहिती पाहिजे ते लोक तिथपर्यंत जातील.
आणि तो पण क्राऊड मोठा असतो, प्रत्येक याचा पण मोठा क्राऊड.
खूप आहे, खूप आहे. अहो जर का आपण विचार केला ना तर जेवढेही शेतकरी आहेत त्यांच्यापैकी किमान सत्तर ते ऐंशी टक्के शेतकरी आजही बैलजोडी वापरतात.
हम्म.
ठीक आहे, ज्यांच्या शेती मोठमोठ्याला आहे, पन्नास एकर, दहा दहा एकर, वीस एकर, अशांकडे आता बैल किंवा गाई म्हशी आहेत, पण त्या लिमिटेड स्वरूपात ते यंत्राने शेती करतात.
हम्म.
पण जे आपल्यासारखे मध्यमवर्गीय शेतकरी आहेत की ज्यांच्याकडे दोन एकर, तीन एकर, पाच एकर शेती आहे, असे शेतकरी बघा तुम्ही, त्यांच्याकडे ना मॅक्सिमम बैलजोडीच आहे अजूनही. खूप सारे शेतकरी बैलजोडीच्या माध्यमातूनच शेती करतात.
हम्म.
सो मग तो क्राऊड एक आहे. मग त्यांना ज्या गोष्टी पाहिजे त्या त्यांच्या भाषेत जर का आपण दिल्या तर
बरोबर आहे.
त्यांना जी भाषा अवगत आहे, ज्या भाषेत ते हे करतात त्यांच्यात मिसळून जाऊन आपण जर का ते केलं तर तो एक चांगला सेक्टर आहे.
अवगत आहे, ज्या भाषेत ज्ञान आहे ते.
शिवाय जसं की बोललो मी तुम्हाला, माझ्यावरतूनच सांगितलं की ते शेतीतले अवजार, यंत्र वगैरे, मी त्याच्यापासून सुरुवात केली.
हा.
नंतर हळूहळू मी वैयक्तिक मी पण शेती घेतली, मलाही त्याच्यामध्ये जे इंटरेस्ट आला, मग त्या शेतीची जी कामं मी मला करायची होती, मग मध्यंतरी मी शेतीमध्ये विहीर घेतली.
हा. लॉकडाऊन मध्ये.
हा, तर त्या विहिरीच्या पूजनापासून तर ती पूर्ण साठ सत्तर फूट जाईपर्यंतच्या सगळ्या टॉपिकवरची व्हिडिओ बनवले त्या त्या कंडिशनला जाऊन.
हा हा. अच्छा अच्छा.
मग तिथे ते झालंय, बघितलं लोकांनी.
ते आवडले पण लोकांना, ते व्हायरल पण झाले.
सो आपल्या आपल्याच ठिकाणचं, आपल्या शेतीतलं आपलंच काम जरी आपण लोकांना दाखवलं आणि त्यातून जर का काही, आता ठीक आहे विहीर खांदणं म्हणजे खूप मोठी गोष्ट नाही, सगळेजण तेच करतात, पण तुम्ही जर का शेतीमध्ये एखादा प्रयोग केलेला असेल आणि त्या प्रयोगाचे आता आपण बघतो बरेचसे शेतकरी काय करतात, त्याचे व्हिडिओ बनवतात आणि टाकतात, पण ते काय टाकतात किंवा झालं करायचं मनोरंजन, त्याच्याकडे तुम्ही बघा ना.
मोठी गोष्ट नाही. ते मनोरंजन म्हणून टाकून देते, पण ते तसे व्हिडिओ खूप चाललेले राहते, ते लाखामध्ये गेलेले राहते, ते
आणि अहो ते आपण एवढा वेळ देऊन बनवलेल्या व्हिडिओपेक्षा त्यांना रीच जास्त असतो, कोटी कोटी लोकांपर्यंत ते व्हिडिओ पोहोचलेले असतात.
ते जास्त चालून जाते. हो हो, जातो जातो.
मग मी म्हणेल की खरं पोटेन्शियल तर त्याच्यातच आहे.
त्याच्यात त्याच्यात तुमचे म्हणजे तुम्ही जर रॉ म्हणजे असं नॉर्मल शूट करून जर तुम्ही अपलोड केलं तर इतके लोक पाहतात.
मग तो जो <laughs> कॅमेरा नुसता इकडे तिकडे फिरतोय, पण तरी त्या कंटेंट मध्ये पॉवर आहे सर, not त्या कॅमेराच्या फ्रेम मध्ये.
कॅमेऱ्यामध्ये
आणि ठीक आहे, बऱ्याचदा ना आवाजही नीट येत नाही, लोक बघतात, तो कंटेंट महत्वाचा <laughs> तो कंटेंट महत्वाचा आहे.
ते बॅकवर्ड फॉरवर्ड करू करू ते ऐकतील ते.
तर मग मी म्हणेल की खरं पोटेन्शियल त्याच्यात आहे. तुम्ही जर का एखादा प्रयोग शेतीमध्ये करताय किंवा तुम्ही एखादा प्रयोग तुमच्या इक्विपमेंट सोबत करताय, तुम्ही एखादा प्रयोग तुमच्या ठिकाणी करताय, शेतात करताय, तो प्रयोग तुम्ही रेकॉर्ड करावा, त्याच्याशी रिलेटेड गोष्टींची तुम्ही माहिती घ्यावी, तो सब्जेक्ट तुम्ही लोकांपर्यंत जर का पोहोचवला तर what obvious त्याच्यातनं सोर्स ऑफ इन्कम जनरेट होऊ शकतं आणि तिथून एक नवीन पर्याय उपलब्ध होऊ शकतात. सो आपली ना अर्थव्यवस्थाच मुळात शेती आणि शेतीशी निगडीत ज्या गोष्टी आपल्या अवतीभोवती आहेत त्या सगळ्या गोष्टींच्या माध्यमातून आज आपल्याला उपजीविका आपली करता येऊ शकते.
हम्म. आता यामध्ये समजा एक नवीन एक युट्यूबर आहे समजा, त्याला या क्षेत्रात यायचंय, त्याने ठरवलंय, त्याने त्याचा विषय निवडला, सगळ्या गोष्टी झाल्या.
हम्म हम्म हम्म
आता त्याला सुरुवातीला चालू करायचं, उद्या त्याला चॅनल चालू करायचं, तर चॅनल चालू करण्याची काय प्रक्रिया, म्हणजे त्याला काय काय इक्विपमेंट लागतात आणि ते इक्विपमेंटला कमीत कमी खर्च किती येतो आणि जास्तीचं तर तुम्हाला माहिती आहे तो शोधूनच घेईल, पण कमीत कमी एवढ्या एवढ्या पैशामध्ये तो त्याचं स्वतःचं चॅनल चालू करू शकतो.
हम्म झिरो बजेटमध्ये चालू करू शकतो का? झिरो बजेटमध्ये का? त्याचे दोन रिझन आहे.
ते कसं? हा,
हा, प्रत्येकाकडे अँड्रॉइड मोबाईल आहे आज, किमान पाच हजार सात हजाराचा अँड्रॉइड मोबाईल ऑल एक्स वाय, मी पाचच म्हणतो, मी काय म्हणतो, पाचच हजाराचा मोबाईल प्रत्येकाच्या खिशात आहे आज.
बरोबर. मिनिमम दहा हजाराच्या अबोच सगळ्यांना. हा,
बरं, तो इन्व्हेस्टमेंट त्याची झालेली आहे, त्याचा उपयोग पण त्याने घेतलेला आहे, त्याच्यामुळं प्रश्न झिरोवर येतो.
झालेली आहे. झिरो आहे.
बरं, ज्यावेळेस आता एका गोष्टीकडे मी तुम्हाला नोटीस करेल, ज्या वेळेस तुम्ही अँड्रॉइडमध्ये लॉग इन होता ना त्यावेळेस तुमचं गुगलला अकाउंट क्रिएट झालेलं असतं. गुगलला अकाउंट क्रिएट करावंच लागतं, गुगलचं अकाउंट झालं म्हणजे जेवढे युजर्स आहे प्रत्येक जण गुगलवर रजिस्टर्ड आहे.
हो हो, जीमेल I D झाली म्हणजे तुमचं गुगलवर अकाउंट आलं. बरोबर.
युट्यूब कुणाची सर्व्हिस आहे?
गुगलची
तुम्ही ऑलरेडी युट्यूबर आहात, ऑटोमॅटिक तुमचं चॅनल क्रिएट झालेलं आहे.
तुमचं चॅनल ऑटोमॅटिक क्लिअर क्रिएट झालं, क्रिएट झालं
फक्त तुम्ही काय केलंय त्याला, माझा number suppose nine zero seven five zero nine आहे, त्या नंबरने मी लॉग इन झालो तर त्याच्यावर नाव काय दिसतंय, ते नंबर दिसतो, ते नाव नाही दिसत.
त्या नंबर. हा बरोबर, तर तेच नाव दिसेल वरती, तेच दिसेल,
मग तुम्हाला करायचं काय, तुमचं ऑलरेडी चॅनल क्रिएट झालेलं आहे, तुम्ही ऑलरेडी युट्यूबरच आहात. <laughs> मी काय म्हणेल, तुम्ही ऑलरेडी युट्यूबरच आहात, तुमचं प्रत्येकाचं चॅनल युट्यूबवरती क्रिएट झालेलं आहे.
फक्त ते तुम्हाला माहिती नाही की तुम्ही युट्यूबर आहे.
का? कारण तुम्ही वाया अँड्रॉइड गुगलला लॉग इन केलेलं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही गुगलला लॉग इन केलेलं आहे, ज्यावेळेस तुम्ही गुगलला सोबत तुमचे पर्सनल डिटेल्स शेअर केलेले आहेत, त्यावेळेसच तुमचं युट्यूबचं अकाउंट क्रिएट झालेलं आहे.
चॅनल क्रिएट झाले.
मग युट्यूबचं अकाउंट क्रिएट झालेलं असताना तुम्हाला फक्त त्याला रिनेम करायचं आहे.
हम्म.
त्याच्यामुळं इथं वेगळा इन्व्हेस्टमेंटचा प्रश्न येतो का?
नाही, शून्य.
काहीच नाही. ऑलरेडी तुमच्याकडे मोबाईल आहे, अँड्रॉइड आहे, ज्याच्यामधनं तुम्ही गुगलला लॉग इन झालेला आहे, त्याच्यामुळे तिथंही शून्य आहे.
लॉग इन पण झालं.
त्याच्यानंतर तुम्हाला कंटेंट क्रिएट करायचा आहे. मी म्हणतच नाही दीड लाखाचा कॅमेरा घ्या.
हां.
अहो तुमच्याकडे जो अँड्रॉइड मोबाईल आहे ना, पाच हजाराचाच का असेना, त्याच्यामध्ये एक बेसिक का असेना छोटासा कॅमेरा आहे, संपला विषय संपला. आणि खेड्यात जर का तुम्ही शेतामध्ये डोंगराच्या भागात किंवा झाडाच्या खाली बसून एखादा कंटेंट क्रिएट करताय ना, तुम्हाला कुठल्याच माईकची गरज नाही.
बरोबर. हा माईक पण लागत नाही. म्हणजे तिथं नॉईजच म्हणजे आवाजच असा तुमच्या डिस्टर्बन्स येणार काहीच.
<laughs> नॉईजच नाही आहे ना. बरं, जो काही जो काही आवाज आहे ना ते नैसर्गिक सौंदर्य आहे.
हम्म.
आणि तुमच्या बाजूला जर का कुठेतरी बैल चरत असतील किंवा गाई म्हशी चरत असतील, त्याच्या गळ्यात ना एक छोटीशी घंटा आहे.
घंटेचा आवाज आणि ते.
अहो तो काय जो नाद असतो ना तो घंटेचा, आणि त्याच्यामध्ये तुमचा व्हॉइसवर जो काय रेकॉर्ड होतो ना, त्याच्यासारखं बॅकग्राऊंड म्युझिक जगात कुठं सापडणार नाही तुम्हाला.
हां. हां. हे महत्वाचं आहे.
<laughs> आणि तो एक आहे. शिवाय तुमच्या ऊसाला पाणी चालू आहे किंवा तुमच्या गव्हाला पाणी चालू आहे, लांब कुठेतरी पाणी चालू आहे, पण तो पाणी पडण्याचा जो आवाज आहे ना, पोटरीचा असू द्या, पाणी पडण्याचा जो आवाज आहे तो आवाज आहे ना, तुम्ही युट्यूबवरून डाउनलोड करून जरी टाकला तरी त्याच्यासारखा सुंदर बॅकग्राऊंड म्युझिक तुम्हाला कुठं भेटणार नाही.
पण मोटरीचा जे आवाज आहे. ते हां. तो नाही येत, नाही येत, नाही. नैसर्गिक आवाज नाही येत.
तो आवाज ऑलरेडी तुमच्याकडे आहे, बॅकग्राऊंड म्युझिकची तुम्हाला गरजच नाही, कारण ते ते मुळात शेतातूनच तयार झालेलं आहे.
गरजच नाही. बरोबर.
सो तिथं बसून तुम्ही कंटेंट क्रिएट करा. फक्त तुम्हाला सांभाळायचं काय, जर का जोराचा वारा वाहत असेल ना, एक डिस्टर्बन्स एकाच गोष्टीचा येऊ शकतो की वारा जर का असेल तर त्या वाऱ्यामुळं मोबाईलचा जो माईक आहे तो हा फ्लप मारेल तो त्याला, हा तर ब्लफ मारेल तिथे, तो पॉपअप येईल त्याला, तर ते पॉपअप तुम्हाला हे करायचे.
हम्म. डिस्टर्ब होतो तो. दोन्ही आवाज एक साथ घेतो, त्याच्यामुळे ते तुम्हाला हम्म.
आणि तिथं वेगळ्या माईकची पण आवश्यकता नाही असं मी जरी आता म्हणत असलो तरी ज्यावेळेस तुमच्याकडे ती ताकद उपलब्ध होईल किंवा तुमचा असेल आता इन्व्हेस्टमेंट करायचा, तर एक शे दोनशे पाचशे रुपयापर्यंतचा, हजार रुपयापर्यंतचा तुम्ही एखादा माईक घ्या, जो माईक तुम्हाला तिथे कामात येईल.
हम्म. हजार रुपये, हा, हार्डली हजार.
ऑलरेडी मोबाईलचा कॅमेरा तुमच्याकडे आहे, त्याच्यामुळे कंटेंट क्रिएट करण्यासाठी कॅमेरा तुमच्याकडे उपलब्ध आहे. माईकसाठी तुम्ही थोडीफार इन्व्हेस्टमेंट करा. आणि राहिली गोष्ट त्याला एडिट करायचं किंवा जे खराब कंटेंट आहे त्याला डिलीट करायचं, ते काही सॉफ्टवेअर फ्रीचे सुद्धा प्ले स्टोअरवरती अवेलेबल आहे, तिथून तुम्ही ते सॉफ्टवेअर डाउनलोड करून त्याच्यावरती बघू शकता.
हम्म. प्ले स्टोर आहे.
आणि या सगळ्या गोष्टी आहेत की ह्या सगळ्या झाल्यानंतर मग तुम्ही तुमचा तयार केलेला कंटेंट हा तिथं अपलोड करू शकता. तुमच्या ऑलरेडी चॅनल क्रिएट झालेलं आहे, त्याला तुम्हाला फक्त रिनेम करायचं आहे. काही डिझायनरकडून तुम्ही त्याच्या डिझाईन्स बनवून घ्या, क्लिप आर्ट बनवून घ्या, त्या त्याच्यावरती पेस्ट करा आणि तुमचं चॅनल ऑलरेडी सेटल आहे.
हम्म.
कंटेंट तुम्ही क्रिएट केलाय, तो कंटेंट त्याच्यावरती प्रोसेस करा आणि सुरू करा काम. उद्यापासून काम सुरू होत आहे.
हम्म.
तर असंख्य असे मित्र आहेत की जे त्या बियाणांच्या विषयी माहिती सांगतायत, त्या खतांच्या विषयी माहिती सांगतायत, त्या औषधांच्या विषयी माहिती सांगतायत आणि त्यांचे चॅनल्स आज लाखो सबस्क्रायबर्स त्यांच्या चॅनल्सवरती आहेत.
हम्म.
नाही, मैं ये कर सकता हूँ, एवढ्या गोष्टी डोक्यात घेणं गरजेचं आहे.
हा, बस बस बस, मैं तयार हूँ, मैं कर सकता हूँ.
<laughs> या डोक्यात घेणं गरजेचं आहे.
येस.
म्हणजे मला सांगायचं काय ना की तुम्ही किती आजच्या घडीला ऍक्टिव्ह आहात याच्यावरती तुमची व्हायरलची व्याख्या ठरते.
होण्याचे, हा.
तुमच्याकडे जे ज्ञान आहे, तुमच्याकडे जी माहिती आहे, ती माहिती प्रभावीपणे जर का तुम्ही मांडू शकत असाल आणि तुम्हाला ते मांडण्याचं स्किल जर का अवगत करून घ्यायचं असेल तर निश्चितच हा खूप मोठा प्लॅटफॉर्म त्या प्रत्येकासाठी आहे आणि तिथून तो प्रत्येकजण खूप चांगले पैसे कमावू शकतो.